ठरवून येता आले, कारण का माझ्या गुरुवर्यांचा वाढदिवस आजच, प्राध्यापक बोधे, आणि त्यामुळे म्हटलं पहिले सोमेश्वरला जावं. दादांना मी फोन केला, दादा म्हणाले आपण लगेच जाऊया. मला सांगायचं हे की आत्ताचं हे कॉलेज पाहताना मी पाहिलेलं कॉलेज एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हा कालखंड. आम्ही त्या इमारतीत होतो, आम्हाला या इमारतीत बसायला मिळालं नाही. आणि पिढीच्या पिढी होती, रमाकांत असो, संगीता असो, रमाकांत गायकवाड ही सगळे नाही का, बाळासाहेब जगताप, प्रदीप पाटील, अशी चांगदेव कांबळे अशी मंडळी होती जी आता प्राध्यापक क्षेत्रातच आहे सगळे. त्यामुळे आज ही सगळी प्रगती बघत असताना मला मी पाठीमागे जातोय. सुशीलाताई आठवल्यांच्यामुळे आणि प्राध्यापक बोधेंच्यामुळे माझ्यासारख्या एका सामान्य पोराचं शिक्षण पूर्ण झालं. मला वाटलं होतं मी शिकेन, परंतु या सगळ्यांच्या सहकार्यानं, सगळ्यांच्या आशीर्वादानं शिक्षण झाले. सुशीलाताई आठवल्यांच्या नंतर मला वाटतं अनगळ सर, जुनी ज्येष्ठ माणसं, सगळे शिक्षकच आपण माझे तरी, जोरवेकर सर, बरोबर, नंतर केंद्रे सर. परंतु वायदंडे सरांनी जी झेप घेतली, कल्पक दृष्टी आणि बहुआयामी असं व्यक्तिमत्व आणि पुणे विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात काम करत असताना आणि महाराष्ट्रभर त्यांचा जो ज्या पद्धतीचा सगळीकडे प्रचंड असा दांडगा संपर्क आहे, त्यामुळे सोमेश्वर कॉलेजला जे रूप आलं त्याचा कायापलट झाला, अवर्णनीय आहे. गेल्या चार पाच वर्षात आपण पाहतोय. आणि त्यामुळे आज सरांची सगळ्या महाराष्ट्राबरोबर कुलगुरू, भावी कुलगुरू अशी ओळख आहे. त्यामुळे थोडासा स्वार्थ म्हणून म्हटलं की नाही, आधीच गेलं पाहिजे, एकदा कुलगुरू झाले की भेटणार नाही. त्यामुळे जास्त काय बोलत नाही. सर खूप मोठे होणार आहे आणि आपल्या परिसराला आपला अभिमान असणार आहे. त्यातनंही या सगळ्या परिसरामध्ये जे एक चैतन्य आलेलं आहे, मी पाहिलेलं त्यावेळेचं कॉलेज, अर्थात त्या त्यावेळची तिथी परिस्थिती, तीही सगळी माणसं दिग्गज होतीच, बरोबर. कारण का कुठल्याही महाविद्यालयाचा चेहरा त्या महाविद्यालयाचा प्राचार्य असतो. आपल्याकडे एक समज आहे महाराष्ट्रात की व्यवस्थापन हे असतंच, मॅनेजमेंट असतंच, परंतु मॅनेजमेंटपेक्षाही त्या महाविद्यालयाच्या प्राचार्य किंवा त्या एखाद्या शाळेचा मुख्याध्यापक त्याच्यावर ती शाळा किंवा ते कॉलेज ओळखलं जातं. की जसं कधी काळी बारामतीचं टी सी कॉलेज म्हणजे गोधांचं कॉलेज का आजही म्हणताय, डॉक्टर गोधांचं कॉलेज का, किंवा आपटे प्रशाला किती बदल झाला तरी दल देशमुखांची शाळा असे आहे.
हे आमचं सुशीलाताईंचं कॉलेज.
हे सुशीलता आठवल्यांचं कॉलेज असे आहे ओळख. किंवा सी जी वैद्य म्हटलं की बी एम सी सीचे प्राचार्य. आणि त्या अर्थानं आज या परिसरात एम एस काकडे महाविद्यालय म्हणजे वायदंडे सरांचं कॉलेज अशी महाराष्ट्रात ओळख आहे. वायदंडे सर का असं पटकन म्हटलं जातं. तो एक अभिमान, कारण का माझे प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे, मी आणि सगळे मित्रच आहोत, पंडित शेळके सर वाघेरेचे.
आणि त्यामुळे जिथे जिथे कुठे महाराष्ट्राभर जातो मी सरांच्या बरोबर आमच्या चाकण्यासाठी, तिथे तिथे वायदंडे सरांचं नाव घेतलं जातं की आम्ही या परिसरातले की सरांची भेट झाली का असं तसं. म्हणून सर लवकरात लवकर मोठं व्हा, खूप बोलता येणार आहे. आव्हानं प्रचंड आहेत समोर. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आले, एन ई पी आली पुढच्या वर्षी, अजून परिपत्रक नाही, परवाच तुमचाच वाचले वाईट सकाळला, आणि त्यामुळे परिपत्रक अजून आलं नाही तरी पण आपण एन ई पी सुरू करतोय. आव्हान आहे, आम्ही लवकरात लवकर रिटायर होतोय, आमचं भाग्य आहे. येणाऱ्या काळात काय घडणार आहे ते सांगता येत नाही, फक्त तुमची ती खुटी खुर्ची अशी काटेरी असणार आहे, परंतु तुम्ही ती समर्थपणे पेलणार आहात. कारण का पुणे विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात तुम्ही काम करत असताना जर तिथे तुम्ही कुलगुरूंच्या बरोबर कुलगुरूंच्या बरोबर काम करत आहात, कॉलेज तुम्हाला सोपं आहे. म्हणून सगळ्यांची सदिच्छा आहे. माझ्या गाव या पंचक्रोशीत मला स्वतःला अभिमान आहे की ज्या कॉलेजचा मी विद्यार्थी त्या कॉलेजला वायदंडे सरांसारखे एक प्राचार्य लाभलेले आहे. जास्त न बोलता शुभेच्छा देईन थोड्याशा की सर शिखरे यशाची तुम्ही सदैव सर करीत राहा, शिखरे यशाची तुम्ही सदैव सर करीत राहावी, कधी वळून मागे पाहता आमची स्मृती स्मरावी. <laughs> कुलगुरू झाल्यानंतर तुमच्या आशा आकांक्षांचा वेलू गगनाला भिडू दे आणि सर तुमच्या आयुष्यात सारं काही तुमच्या मनासारखं घडू दे, याच शुभेच्छा. Thank you.